हा घ्या बघ, मोठा बॅटला खावल्या. हा बघ, हा बघ,
साहिलने गरवलेला इकडे मासा, बघूया. हातात घे ना वरती, दिसत नाही.
बारकाय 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 खवल्या दाखवायचा, खवल्या हा ना दाखव.
वरती घे, वरती घे. पेट घेऊन आलेला आहे.
ताणलाच आहे, ताणलाच आहे.
हा तान तांदळाचं भेटलं. चला गव्हाचं भेटल्यानंतर काय करणार, तांदळाचं पीठ घेऊन आला.
गावाचं नाही भेटलं.
नमस्कार मंडळी, कसे आहात? पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं आपल्या कोकणकर सिद्धेश ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. तर आपला आपुलकीचा प्रश्न, हसताय ना, हसायलाच पाहिजे. तर आज आम्ही पुन्हा नदीवरती निघालो आहे आणि आपल्यावर साहिल आहे पाठीमागे. हा बघा, साहिल म्हणतो मी गरिने मासे गरवणार आणि विघ्नेश तो बाटलीमध्ये कसे मासे पकडणार पकडणार आहेत ना, तो तुम्हाला दाखवणार आहे.
मी नाही गेलो
हा इकडं ह्याचा गरीचा प्लॅनिंग आहे आणि विघ्नेशचा बाटलीचा. तर चला आपण जाऊया आता नदीवरती. ते बघा पाठीमागे बघताय ना, आमचं वाडीचं मंदिर, हनुमान मंदिर. तर चला जाऊया आपण. तर समोर बघताय विघ्नूंनी सगळी तयारी केलेली आहे, बॉटल, रस्सी, अशी सगळी तयारी झालेली आहे विघ्नूची. आज काय मास
दुसऱ्या दाखव.
त्या बाटलीत कान टाकायला काय आहे?
खाणं अरे हे आणलंच ना, गव्हाचं गव्हाचं पीठ.
खायला आलंय. नाही, मी घरी नव्हतो गेलो.
मग जा
मी इथं इथं होतो, गोठ्या इथं देवळात होतो, गोठ्या तिथलं आणलं.
मान जा गव्हाचं पीठ.
खायला आणला नाही.
त्यानं काय नाही, त्याला उठवलं, अब घरी आणलं नाही.
काय मी आता झोपून उठलोय. हा बघ डोले बघ.
आई आता परत घरी चालायचं मला.
मग जा ये जा, हे दिवसा आम्ही तयार करता.
दर
पण ह्याला कापायला काय लागेल,
काय करतात काय काय
काय कापायला लागेल?
पट कापा लागते
मग काय लेट आहे ना.
वरनं. हां ब्लेड आहे, चल जा मग तू ये जा गव्हाचं पीठ घेऊन ये.
हॅलो,
सांग कसं काय बांधलंस ते. पाऊस पण आला. ए
पाऊस आला,
पाऊस आला.
मोबाईल घे.
काय घ्यायचा? चल चल चल, इथे इथे हे छत्री घेऊन ये मेला.
छत्री घेऊन ये, छत्री छत्री.
तर मित्रांनो हे बघा आपली तयारी झालेली आहे. बॉटलला अशा प्रकारे बांधून सगळं रेडी केलेलं आहे. आणि इकडे बघताय हे बघा गव्हाचं पीठ आणि गरी गरी घ्यायची आहे. आता दुकान जाऊन घेणार. हा साहिलचा प्लॅन आहे, हा विघ्नेशचा प्लॅन. आणि विघ्नेश गेला आहे गहूचा गव्हाचं पीठ आणण्यासाठी. तो आला की आपण निघूया. तर चला जाऊया. हा बघा आता विघ्नो आलाय.
माझा
हे बघूया गव्हाचं पीठ. वा, गव्हाचं पीठ घेऊन आलेलं आहे.
ताणलाच आहे.
हा तान तांदळाचं भेटलं.
ए ताणलाच आहे.
चला गव्हाचं भेटल्यानंतर काय करणार, तांदळाचं पीठ घेऊन आला.
गावाचं नाही भेटलं.
बाकीकडे हवाचा नव्हतो.
आणि पाऊस पण सुरू झाला आहे.
ज्या काय छत्रीला ग्रीस आहे त्या ही छत्री घे.
चला आपण आता डायरेक्ट नदीवरती भेटूया.
ही कोणती आणली?
आमचीच आहे दोन्हीला.
पहिली टाणकं उडवता.
पुढे उडव.
बॉटल शोध आधी उडवायला.
फायनली आपण मासे पकडायला आलेलो आहे. आता बघूया साहिल काय घरून गरवणार आणि इकडे विघ्नो आहे तो बॉटलीन गरवणार आहे.
गरवतोयस काय? गरवतो तू? गरवतोस?
बॉटली बॉटली <laughs>
टाकला ना अंघोळ करूया.
बघूया. पाणी पाणी पण कमी झालं रे नदीचं. अबा इकडे विघ्ने विघ्नू बघा काय करतोय. आपला फुलार असतो ना देवाचा, तो वाहवण्यासाठी इकडं खाली सोडून आला. आता
हा नाचत नाही.
मंडळी पाठीमांग पाणी सुद्धा कमी झालंय.
तो खवल्या खवल्या
बॉटल मोठ्या पाण्यात टाकायची असते. आता बघूया आपल्याला जिथं मोठं पाणी दिसेल तिथं बॉटल टाकून बघणार आहे.
नो ते टाकलं तू पडा शकतो. तू आधी भरून तो बघ.
आपल्या नशिबात असते तर आपल्याला मासे भेटतील. बघूया. साहिल गरवतोय पाठीमागं, दाखवतो बघा गरवायला उतरलाय. तर मंडळी हा आमचा पहिलाच प्रयत्न आहे. बघूया आपल्याला किती मासे भेटतात. हा बघा साहिलने गरवलेला इकडे मासा. बघूया, हातात घे ना वरती, दिसत नाही.
बा बारकाय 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 खवल्या दाखवायचा, खवल्या हा ना
वरती घे वरती घे. हा हा ना दाखवायचं. अरे भवानी तर झाली.
ठेवायचं कशा दादा? काय नको ठेवा बघ
आणि इकडे बघा पाणी पाणी वर त्याच्यात. ए त्यात पाणी वर.
पण मरला
हा बस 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 बस.
हे पडलो पडलो टाकू काय
हा टाक, तुला दिसली पाहिजे. हा विघ्नून पण बॉटल फेकलेली आहे पाण्यात.
का वर मग
बघूया किती मासे भेटतात आणि कसे भेटतात ते बघूया.
साहेब काय करतोय, मासे ठेवायला काहीतरी शोधायला गेलाय, बॉटल भरणी काय भेटते काय बघायला गेलाय. ए भेटली काय? हा घेऊन ये लवकर, टाक मोठ्या पाण्यात टाक. तू नाही घेतलीस, जमत्यात बसली आहे.
नाही एकदा सोडू नको, इथं जवळच टाक, त्यापेक्षा जवळच टाक, जवळच जवळ घे, वडत घे, वडत घे, वडत घे, वडत घे.
हा
जवळ ना
ताबा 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 ताबक का वेगळा मासा कोणता? सुजल पण बोला असा वेगळा मासा आलाय.
खवल्यासारखा मोठा आहे का? मी आता मगाशी पण दिसला आम्हाला.
हे बारके मासे आहेत ना, त्यांना फिरायला भेटतं रे.
हम्म.
आपल्या नदी मोठा मासा नाही नाही
नाही,
वरती जायला पाहिजे होतं, बोद्धवाडी नाही तर वरती देवळाजवळ.
बौद्धवाडी तिथे भेटला असता. आणि जावं लागेल.
हाय काय?
मोठा मासाच नाही दिसत आहे. आपण येणार म्हणून गेलेत की काय रे परत? ए तुझ्या पण तिथे
कुठचा मासा आहे रे हा साहिल? खवल्यासारखा दिसतोय का? खवला नाही.
पाऊस पण आलाय, घरी दिसतोय काय? हा खेळ
मी
याला
घंटा गावात नाही, मी बारकं बारकं मास होत, घरी जात नाही आतमध्ये.
हा भेटला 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 भेटला.
इथले इथले सोडूया आता, इथले सोडूया.
हा बघूया, लय बारक.
हा कलरफुल.
मोठं करूया, इंजेक्शन देऊन मोठं करूया.
<laughs>
यार कुठं काढलेलं रे पोरा
नीट काढ, नीट काढ त्याला.
या जसं काय तू फिश टँक मध्ये टाकूया की टँक मध्ये टाकूया की
हा
नाही, त्याला पांढरा होत होतो.
काय
माझ्याकडे दोन्ही कवरे आहेत ना, पांढरे झाले.
जसा
जिवंत आहेत ना?
जिवंत आहे.
ह्याला काय एक सुद्धा गावत नाही. याचा काय प्लॅनिंग फसलेला आहे.
माझं प्लॅनिंग फुल झालाय.
त्या बोललो घरी पण येताना अंड्याच्या आण घरी घेतलेले सूत तरी होतं ना.
घरी नाही माझ्याकडे. तू होतो मग म्हणून ते ह्याच्या पिठाने येत नाही वाटतं. तांदळा गव्हाच्या पिठाने पाहिजे होतं.
गव्हाचं पीठच पाहिजे होतं रे. जमतात जमतात. इथं जवळ घे ना, जवळ घे, जवळ घे, जवळ घे. नको रे काना, मारू नको रे, मारू नको पिचकारी, राधा गवळण. हे रे, हा गेला होता, गेला होता.
नाही, ते झालं तोंडावरून पडत जातं, फिरायला भेटतं ना त्यांना.
जागा भरपूर झाली.
हम्म आता बोलू वर गेले त्यांनी.
हॅलो शे, विघ्नचं काय खरं दिसत नाही बा आज.
प्लॅनिंग त्याला बरोबर नाही. तरी
कुठं
वरती
काय झालं?
विधीजवळ जाऊया काय रे करवायला?
लगेच कशा काढतो त्या, खाऊ दे ना.
घंटा पाहून गेल्यावरतीच काढतात. अरे उलटी घेतात ते, उलटे काढतात,
अरे मेलं असं पकडण्यापेक्षा
हा
उलटा काढतात बघा. आता उलट काढतील बघा, सगळे झुलतात बघ बघ आता बघा.
बघ.
अरे तुम्हाला
बघ.
लगेच फिरते बघा.
<laughs> हा घ्या बघ, मोठा बॅटला खाऊ द्या. हा बघ, हा बघ.
गेला.
ना गेलाय.
हाते हातावर घे पाणी आणि हातात बुचकलो. हो हा, नवीन पद्धत आहे विघ्नूची, नवीन पद्धत आहे.
बंधू तिथं खवल्या काय बघून या.
याच्यात टाकतो.
हे खवल्या काय बघून या.
कुठं खावली आहे ह्याचा बघ काय तो प्लॅनिंग आहे.
मी बघून आलो का?
आपल्याला खवलं काय भेटत नाही, हातान पकडायला लागतील.
अरे तू जातो कुठं?
आपण इथं आहे बघ. संपर्क क्षेत्राच्या बाहेर नाही इथे.
मी खवल्या पकडून दाखव ना तुला परत. माझ्याकडे दे ना.
ए, इथं जाऊया आधी.
वरती दिसेल.
बा बा पाचसाठी वाटतात रे बघ. पूर्ण आहे ना?
हा बाबा, ह्याने खोललं का? गरवतोय गरवतोय.
हम्म? नाही घर मी घरवा लागलो ना तर सगळे पकडले,
पकड ना
सगळे पकडून टाकले. ह्याला गंडवल गंडवला नाही याला.
बाजूलो मी.
प्लॅन फसलेला आहे. बघूया किती गावले, बघूया.
बॉटल घे ना ती. या ठेव उघडून. ए पिठाची घेऊन चल वरती चल.
हा किती गावले?
हम्म, तीन आहेत.
एक दोन तीन.
दोन खवले आहे, एक डानकी.
ओके, आता जाऊया.
वरती जाऊया, वरती वरती जाऊया.
साहिल नेणार आहेस काय?
कुठं?
होय चल घेऊन चल.
हा चल
घरी नेणार आहे?
होय
हे घे,
वरती जाऊया चल.
त्याचे दोन मासे मी फिश टँक टाकेन, एक मासा.
माझ्या मांजराला पाहिजे आज. हा हा पकडायचे आहेत असं येड्यासारखं नाही करायचं.
हा तो डानकी घेऊन जा, खवल्या मला दे.
येणार का
विहिरीवरती चल जाऊया बंधू. बघू आहेत का आपल्याला.
काय?
चल हिरीवर.
नको आता घरी जाऊया. हा मग आता वैताग आला.
जमलाच नाही आला तो. टाक बॉटल फक्त ठेव.
बॉटल ठेवतो तर मी त्या पाणीच टाकतो.
टुरला
आता आता मासे नीट तरी बुडवायचं ना.
तर मंडळी पाठीमागं बघताय आपल्या गावातलेच लोक आहे, गुरं चरवत आहेत.
हा हा
आणि आम्ही सुद्धा जो बाटलीत पकडायचा जो मासा आहेत ना, ते आम्ही आम्ही सुद्धा ट्राय केलं, पण कसं आहे आमच्या नदीला एवढे मोठे मासे नसतात. म्हटलं आपला प्रयत्न तरी करून बघूया, तर आपल्या काही बॉटलमध्ये एक सुद्धा गावला नाही.
असतात पण ते इथं नाही.
साहिलने ग गरीने दोन पकडले मासे आणि विघ्नून हाताने एक पकडला.
हा
असे तीन मासे गावले आपल्याला. आपण प्रयत्न तरी करून बघितलेला, पण आपल्याकडं आपल्याकडं बॉटलीचा जो काय बॉटलचा जो काय प्रकार आहे तो काय आपल्या गावात काय चालण्यातला नाही. आपल्याकडे काय मोठा मासा नाही एवढा नदीला. तर चला आम्ही जातो आता घरी. हे बघा निघालेले घरी.
ये ते पुलावरती
हां आता तर व्हिडिओ हा इथपर्यंतच होता. तुम्हाला दाखवायचे होतो आम्ही गावाकडे कशा प्रकारे मासे पकडतात. आम्ही तो बाटलीचा प्रयत्न केलेला पण काय फसला. आता जाऊ द्या,
नेक्स्ट टाइम साहिलची बाटली बघूया.
आता काय आम्ही चाललो घरी. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Bye bye.